बोला,
सर, आमच्या मा युरि युरोलॉजीबद्दल विचारायचं आहे.
परत एकदा विचारा मला कशाबद्दल?
पुन्हा विचारा.
युरो युरोलॉजी युरोलॉजी
बरं, युरोलॉजीबद्दल
युरोलॉजी.
युरिन विचारायचं होतं सर.
विचारायचं. काय प्रश्न आहे विचारा तुम्ही मला. काय विचारायचं तुम्हाला युरोलॉजीबद्दल?
म्हणजे युरिन कंट्रोल होत नाही हो.
अच्छा, युरिन कंट्रोल होत नाही तुम्हाला.
म्हणजे आमच्या मदरांचा,
अच्छा, तुमच्या आईचं कंट्रोल होत नाही, बरोबर आहे.
म्हणजे ते थोडं थोडं युरिन चाललंय, ते योगासना आणि प्राणायामामुळे कंट्रोल करू शकतो का? त्यांचं वय बासष्ट आहे
हां, very good very good
नक्कीच नक्कीच त्यांनी
आणि त्यांचं डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे सर.
very good.
बरं बरं बरं
चला, काही हरकत नाही, सांगा तुम्हाला.
आणि कंट्रोल करायचं, नॅचरल कंट्रोल करायला प्रयत्न करायला, खरं काय होईना, योगासन आणि प्राणायाम होऊ शकतं का?
नक्कीच नक्कीच, अतिशय सुंदर प्रश्न आहे, आपण सांगूया त्यांना.
नक्कीच, खूप चांगला प्रश्न आहे. हो हो
ज्यांच्या आजीचं वय बासष्ट आहे, बघा हा शो पाहून युरोलॉजी, अँड्रोलॉजी आणि सेक्सॉलॉजी, जेनायटो युरिनरी सिस्टीम निसर्गाने सोबत दिली आहे.
सेक्सॉलॉजी, खरंच आहे, बरोबर.
आणि कसा कन्सर्न असतो पाहूया या ठिकाणी. बऱ्याचदा काय असतं, मी आपल्या भगिनींना सांगतो, नाही नाही मला फक्त लेडीज डॉक्टरलाच दाखवायचं.
हां,
अहो, या ठिकाणी गायनेकॉलॉजिस्ट काय काय बघू शकतो?
हो ना,
फक्त प्रजनन संस्था, त्या ठिकाणी प्रेग्नन्सी राहणं, डिलिव्हरी होणं. तर अशा केसमध्ये युरिनचा प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी युरोलॉजिस्टच लागतो. आणि काय विचारलं, याला कोणती एक्झरसाईज आहे, तर किगल एक्झरसाईज आहे. तर यांचं वय जरी झालं असेल तर थोडक्यात सांगतो मी, या ठिकाणी दहा ते पंधरा वेळा ही किगल एक्झरसाईज करायची असते. म्हणजे काय, खालचा जो मूलबंध असतो, खालचा जो फ्लोअर असतो आपला, त्याला लघवी करताना थांबवल्यासारखी ॲक्शन करणे, दोन सेकंदासाठी होल्ड करणे आणि होल्ड केल्यानंतर त्याचं रिपिटेशन दहा ते पंधरा वेळा करणे. आणि असे तुम्ही वीस ते पंचवीस सेट जर केले तर नक्कीच त्या ठिकाणी पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होणार. ते म्हणताय ब्रेनची सर्जरी झाली आहे, न्यूरोलॉजिकल काही डिसऑर्डर असू शकते, त्या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्शन आहे, त्या ठिकाणी जे आकुंचन पावणं आहे, त्यामुळे त्यांचा पूर्ण युरिनचं कंट्रोल त्या ठिकाणी येऊन जाईल. अधिक माहितीसाठी तज्ज्ञांना परत भेटा. काही युरोडायनेमिक स्टडीज आहेत, काही हायपोटोनिक ब्लॅडर आहे का, काही हायपर रिफ्लेक्झी आहे का, ह्या मेडिकल टर्म्स आहेत, पण त्या देखील ओके करायला लागतील, कारण नुसतं आउटलेटच नाही तर आतला भाग देखील महत्त्वाचा असतो.
बरोबर, महत्वाचं आहे. सर, आणखी एक फोन येतोय, रेखा आपल्याशी बोलतात आळंदीहून.
चालेल, घेऊया.
रेखा, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार, बोला.
सर, कॅट अँड काऊ आणि मा मार्जन आसन पोज ही सेक्ससाठी कसे फायदेमंद असते ते सांगा.
नक्कीच रेखाताई, तुमचं खरं तर खूप अभिनंदन, तुम्ही खूप छान प्रश्न विचारलेला आहे. त्यांनी छान योगासनांबद्दल तुम्हाला विचारलेलं आहे.
नक्कीच नक्कीच. हां, जी आपण लिस्ट सांगितली त्यामध्ये तर कॅट अँड काऊ काय असतं महत्त्वाचं सांगतो.
बरोबर बरोबर
हे बघा, तुम्ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. बरेचदा कन्फ्युजन काय होतं त्या ठिकाणी, शिल्पाजी, योगा अगोदर आला का सेक्सच्या पोझिशन अगोदर आल्या?
बरोबर, हो हो,
मी तर महत्त्वाचं सांगेन, उत्पत्ती कोणाची अगोदर झाली तर ज्यावेळी ज्या पद्धतीने तुम्ही क्रिया करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पोजेस घेता आणि त्या पोजेसला फिटनेस देण्यासाठी तुम्हाला योगाचे वेगवेगळे त्याला नाव द्यावं लागलं.
द्यावं लागतं, बरोबर.
या ठिकाणी कॅट अँड काऊ मार्जेर आसन म्हणजे काय, तुम्ही एखादी मांजर पाहता ना, पूर्ण अशी पाठवर करतं आणि परत नंतर असं रिलॅक्स होतं.
हो हो, बरोबर,
तर असं करण्यामध्ये काय होतं, कमरेचा पूर्ण भाग, जी लवचिकता असते, एल फाय एस वन म्हणजे लंबार आणि सॅक्रलच्या जंक्शनला नेहमी आपण कंबर दुखली, पेन होतो किंवा सियाटिका झाला, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी नक्कीच होणार नाहीत.
हो.
दुसरा महत्त्वाचा भाग, पेल्विक ऑर्गनकडे जाणारा रक्तपुरवठा. हा जर रक्तपुरवठा चांगला व्हायचा असेल तर ह्या मार्जरासनमुळं रक्तपुरवठा चांगला होतो. पेल्विक्समध्ये त्या ठिकाणी सप्लाय गेल्यामुळं जे त्या ठिकाणी हार्मोन्स आहेत, जे अँड्रोजन्स आहेत, जी कॉन्ट्रॅक्टिलिटी आहे आणि ऑर्गॅझम झाल्यानंतर जे प्रेशर त्यामध्ये येणार आहे हे सर्व पुरवत होतं. आणि असा फायदा आहे ह्या मार्जरासनचा. आणि हे जर केलं तर पुरुषांमध्ये देखील जे शीघ्रपतनाची समस्या आहे ते देखील कंट्रोलमध्ये येते.
बरोबर. नक्कीच मार्जरासनबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे.
हां,
आणखी बरीचशी आसने त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचे, पण एक फोन येतोय. चित्रा आपल्याशी बोलतायत पुण्याहून. चित्रा बोला.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार, बोला.
सर, योगाचा डी एन एवर काही परिणाम होतो का आणि त्याचा सेक्ससाठी काय फायदा होतो त्याबद्दल सांगा.
योगाचा परत कशावर?
हां,
योगाचा डी एन एवर काही परिणाम होतो?
हो हो हो, राईट राईट राईट.
बर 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 बर. बापरे, हो, <laughs> त्यांनी सर्च केलं.
इंटरनेटवर जाऊन मला वाटतं ताबडतोब माहिती काढतात, ते सर्च केलं असेल.
होय,
डी एन एवर होतो का आणि काय संबंध आहे? डी एन ए हे आपल्या शरीराचं फंक्शनल युनिट आहे. डी एन ए म्हणजे काय? या ठिकाणी जे शेहेचाळीस गुणसूत्र असतात त्यामध्ये तुमचं प्रत्येक बॉडीचं कंट्रोल, रोड मॅपिंग त्यावर असतं. आणि यामध्ये स्पेशली काय होत असतं, डी एन ए कसा बदलत असेल, कसं त्या ठिकाणी गुणसूत्रावर परिणाम होत असेल. अहो, योगामुळं तुमचा श्वासोच्छ्वास त्यामध्ये घेतल्यामुळं बऱ्याचदा यामध्ये प्राणायामचा देखील भाग येतो. ब्रेनकडं जाणारा रक्तपुरवठा, ब्रेनच्या पेशींना, न्यूरॉन्सना मिळणारा ऑक्सिजन, आणि हे ऑक्सिजन मिळाल्यामुळं जे मल्टिप्लिकेशन होत असतं सेल्सचं, त्या ठिकाणी मेमरी असणाऱ्या सेल्स आहेत, ब्रेनचे न्यूरॉन्स आहेत, हे न्यूरो ट्रान्समीटर्स आहेत, हे सगळे उद्दीपित होतात आणि नक्कीच डी एन ए मॉड्युलेशन याला म्हणतात. आणि म्हणूनच योगा करणाऱ्यांचं फिटनेस जर असेल, आईवडिलांचं असेल तर नक्कीच मुलांचं देखील होणार.
मुलांचा देखील असू शकतो.
शुअरली या वाढते, शुअरली शुअरली डेफिनेटली.
नक्कीच फ्लेक्झिबिलिटी वाढते, फिटनेस वाढतो. खूप महत्वाचा आहे योगा. आपण आणखी जाणून घेणार आहोत, पण आपल्याला आणखी एक फोन येतोय.
या
पूनम आपल्याशी बोलतायत पुण्याहून. पूनम, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
योगाचा वेट लॉससाठी काही फायदा होतो का आणि त्याचा सेक्ससाठी काय फायदा होतो याबद्दल सांगा सर.
वा वा, मला वाटतं तमाम महिलांच्या मनातला हा प्रश्न आहे, वेट लॉस साठी काही उपयोग होतो का सर?
हो, फिगर, बॉडी शेपिंग, कंटुरिंग नक्कीच.
छान छान, बरोबर.
अहो, आपल्याला काही खाऊन खाऊन बर्गर खायचं, बर्गरसारखं बनायचं आणि नंतर पुन्हा फॅट काढत बसायचं का? नाही. या ठिकाणी संतुलित आहार जर ठेवला तर नक्कीच त्या ठिकाणी फॅटचं काय रिलेशन आहे. अहो, साधं दहा किलो जर वजन कमी केलं ना, टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा चांगल्या पद्धतीने वाढतात, इस्ट्रोजनच्या मात्रा त्या ठिकाणी बॅलन्स होतात, त्या ठिकाणी लिबिडो म्हणजे डिझायर, म्हणजे तुम्ही क्रिया करताना पहिल्यांदा अराउजल त्यात इन्व्हॉल्व झालं पाहिजे, डिझायर इच्छाशक्ती आली पाहिजे, ऑर्गॅझम आनंद मिळाला पाहिजे. या सर्व गोष्टीसाठी या योगांचा अतिशय महत्त्वाचा रोल असतो. आणि डेफिनेटली ह्या ज्या पद्धतीने म्हणतायत की योगामध्ये या योगामुळं हा जो फायदा होत असतो तो अतिशय महत्त्वाचा आहे.
जेणेकरून त्या ठिकाणी दोघांचंही ॲक्टिवेशन होणं, नॅचरली होणं, मेडिसिन न घेता होणं आणि लाँग पिरियडसाठी मेंटेन ठेवणं हे अतिशय कामाला येतं आणि फायदेमंद राहतं.
नक्कीच वेट लॉससाठी नक्कीच फायदा होतो असं म्हणायला लागेल.
वेट लॉसमध्ये होतोच, कारण त्यामध्ये कॅलरीज बनवतात. तुम्ही जर विचारलं तर या ठिकाणी त्या दिलेल्या पाच मिनिटामध्ये तुम्ही जवळपास दीडशे कॅलरी बर्न करू शकता आणि बॉडी कंट्रोलिंग होतं, फॅट लॉस देखील होतो आणि अर्थातच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी फायदा होतो.
बरोबर. क्या बात है. वा वा वा. नक्कीच नक्कीच.
या नक्की <laughs>
तुम्ही आकर्षित दिसायला लागता, हे सगळ्यात महत्त्वाचं आणि त्याचा फायदा तुमच्या लैंगिक आयुष्यावरती होतोच.
नक्कीच.
आपल्याला आणखी एक फोन येतोय, संतोष आपल्याशी बोलतायत नांदेडहून. संतोषजी बोला.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
हॅप्पी बेबी किंवा आनंद बाळासन या योगामुळे सेक्ससाठी कसा फायदा होतो याबद्दल सांगा सर.
हां, अतिशय महत्त्वाचा योगा आहे.
नक्कीच सर सांगतील. बरोबर.
जसं बाळ पोझिशन घेतं ना, फॉर एक्झाम्पल पाठीवर झोपलेला आहे आणि दोन्ही हात पकडता असं, त्याचा आणि ॲक्टिव्हिटीच्या पोझिशनचा काय संबंध आहे सांगूया.
हां. हो हो. बरोबर बरोबर.
मिशनरी पोझिशन, मिशनरी पोझिशन काय असते हे खूप जणांना माहीत नसतं, करतात पण त्याचं नाव माहीत नाही त्यांना. मिशनरीमध्ये काय असतं की फिमेल पार्टनर हा आपल्या बेडवर लाईंग डाऊन असतो, बेडच्या एजला त्यांचे दोन्हीच्या दोन्ही लेग हे सेपरेटेड असतात आणि त्या ठिकाणी मेल पार्टनर हा ॲक्टिव्ह असतो आणि ॲक्टिव्ह पोझिशनमध्ये त्या ठिकाणी थर्स्टिंग करत असतात. मग विचार करा, अशा पद्धतीने दहा ते पंधरा मिनटं फिमेल पार्टनर जर मेंटेन राहायचा असेल आणि त्या ठिकाणी जर कमरेची लवचिकता नसेल, त्या ठिकाणी क्रॅम्प येत असेल, त्या ठिकाणी थकले म्हणून पाय खाली सोडून जात असतील, तर हे न होण्यासाठी ह्या आसनामध्ये बाळ जसं एखादं पाठीवर झोपतं आणि दोन्हीचे दोन्ही अंगठे आपण हाताने पकडून ते दोन्ही लेग्स आपल्या शरीराजवळ आणणं, परत त्या ठिकाणी मुवमेंट करणं, अशा प्रकारच्या मुवमेंट केल्यामुळं त्या ठिकाणी काफ मसल्स आहेत, अँकल जॉईंटच्या मसल्स आहेत, कमरेच्या मसल्स आहेत, ग्लुटियल मसल्स आहेत, हॅमस्ट्रिंग मसल्स आहेत, या सर्व मसल्सवर त्या ठिकाणी स्ट्रेचिंग होतं. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, सकाळी उठल्यानंतर इव्हन तुम्ही ब्रेकफास्ट नाही केला तर चालेल, पण या स्ट्रेचिंग एक्सरसाइज का महत्त्वाच्या आहेत, तर अशा प्रकारचं स्ट्रेचिंग केल्यामुळं कदाचित तुम्हाला वाटत असेल की माझी मान दुखते, खाली पायाची हालचाल केल्याने काय होणार आहे, आपल्या शरीरामध्ये फेशिया जे मानेपासून निघतात ते बॉडीला क्रॉस करून खाली तुमच्या टाचेपर्यंत गेलेले असतात. त्यामुळं आपण म्हणतो ना, पाय दुखतोय एक ठिकाणी, कळ जाते दुसऱ्या साईडला, म्हणून त्या ठिकाणी इन्फ्लमेशन कलेक्शन जे झालेलं असतं ते काढण्यासाठी हे योगा अतिशय कामाला येतात.
हां, दुसऱ्या ठिकाणी. बरोबर. नक्कीच योगा महत्त्वाचा आहे. आपल्याला आणखी एक फोन येतोय, आपल्याशी बोलतायत सुरेखा नवी मुंबईहून. सुरेखा, तुमचा प्रश्न विचारा.
सर, ब्रिज किंवा सेतुबंधन सर्वांगासनमुळे सेक्ससाठी कसा फायदा होतो त्याच्याबद्दल सांगा सर.
नक्कीच मला वाटतं आज सगळ्या महिलांच्या मनात प्रचंड प्रश्न आहेत योगाच्या आसनांबद्दल, कसा फायदा होतोय सेक्ससाठी.
हो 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 येस येस हां. आणि विशेष म्हणजे ह्याला विना खर्चाचं घरी फक्त एवढ्या मॅट एवढीच जागा लागते, त्याला की फार की तुम्हाला असं मोठं सजवलेलं जिम पाहिजे असं नाही, आणि स्वतःची इच्छाशक्ती लागते.
बरोबर, खरंय, असं काही नाही. बरोबर.
या ठिकाणी सर्वांगासन बघा, या ठिकाणी पहा तुम्ही सर्वांगासन कशा पोझिशनमध्ये असते या ठिकाणी, किंवा बरेचदा ब्रिज म्हणजे तुम्ही पाठीवर झोपलेले आहात, पूर्ण लाईन डाऊन आहात, विचार करा, तुम्हाला वाटतं सिम्पल, पण त्याच पोझिशनमध्ये बाणाचा आकार म्हणजे तुमची पाय जेवढी दूर नेता येईल तेवढी दूर न्यायची, तुमच्या मानेकडनं किंवा खांद्याकडनं सपोर्ट घ्यायचा आणि कमरेचा भाग तुम्ही असा होल्ड करून वर ठेवायचा, म्हणजे असं ब्रिज म्हणजे पुलासारखं दिसतं आपल्याला, त्यामुळे पूर्ण अंगाला ताण पडतो, म्हणून याला सर्वांगण देखील म्हणत असतात. काय फायदा होत असेल बरं याचा? याचा सर्वात मोठा फायदा होतो कोअर मसल. तुमच्या ॲक्टिव्हिटी करताना कोअर मसल स्ट्रॉंग असणं का आवश्यक आहे? तर एकाच पोझिशनमध्ये तुम्हाला मेल असो फिमेल असो होल्ड लागतो, होल्डसोबत तुम्हाला तो स्टॅमिना लागतो आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इव्हन बऱ्याचदा मी एका टॉपिकवर येणार आहे इंजुरीज, बऱ्याचदा आपल्याकडं अंधारात क्रिया करायची पद्धत असते, म्हणजे अंधार करा म्हणजे नको उजेड मला.
हो हो हो
आता काय सांगावं की व्हिज्युअल तुमच्या बघण्यातनं हे का पंचज्ञान दिलेले आहेत, डोळ्यातनं दिसणारे रिफ्लेक्स आहेत, कानानं येणारा आवाज आहे, त्याच ठिकाणी अशा पद्धतीचे जो स्पर्श आहे त्यामुळे देखील जे ॲक्टिवेशन होत असतं ते सगळं तुम्ही बंद करून टाकता.
खरं
मग अशा वेळेला अशा अंधारात तुम्हाला काय ॲक्टिवेशन येणार आहे?
बरोबर.
पण महत्त्वाचं सांगतो की अशा प्रकारच्या योगामुळं तुमच्या बॉडीमध्ये जे हार्मोन्स असतात, जे एन्डॉर्फिन्स असतात, त्याचबरोबर जॉईंटच्या ठिकाणी बऱ्याचदा जे पेन होत असतात स्ट्रेचिंग केल्यामुळं त्या ठिकाणचा इडिमा आहे, स्वेलिंग आहे, बऱ्याच जणांना डिस्क प्रॉब्लेम असतात, कमरेच्या ठिकाणी डिस्कला कॉम्प्रेशन आल्यामुळं त्या ठिकाणी काय होत असतं, कुठली तरी नर्व्ह एखादी प्रेशराईज होत असते. तर अशा पद्धतीने सर्वांगासन केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होतो बॉडी शेपिंगसाठी, त्याचबरोबर तुमची फ्लेक्झिबिलिटी, लचिलापण ज्याला म्हणतो आपण ते वाढवण्यासाठी, आणि अर्थातच या सर्व गोष्टीचा फायदा तुमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये नक्कीच होत असतो.
नक्कीच खूप महत्त्वाचं सर तुम्ही सांगितलंय, म्हणजे फ्लेक्झिबिलिटी किती महत्त्वाची आणि ती योगाच्या माध्यमातून येऊ शकते.
या हो, फार महत्त्वाची शुअरली आणि मिळते डेफिनेटली.
नक्कीच सर, योगाच्या the chair pose याच्याबद्दल मला जरा जाणून घ्यायचं होतं.
हा हा आणि आणि ही अतिशय महत्त्वाची पोज का सांगू तुम्हाला, चेअर म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो कशी करायची बा.
हां,
बऱ्याच जणांना स्वतः हवेमध्ये आपण असं समजा आपण खुर्चीवर बसलेलो आहे आणि खुर्ची काढून टाकली, आता विचार करा खुर्ची निघाल्यानंतर पण तुम्ही खुर्चीसारखं उभं राहणार, म्हणजे किती लागणार त्या ठिकाणी एफर्ट्स.
बर, बापरे, हो हो बरोबर, खूप
तर ह्या कसा फायदा होतो यामध्ये, या पोजमध्ये स्पेशली तुम्हाला नवीन नवीन जमत नसेल ना, पाठीला तुमच्याकडे जे कबड आहे किंवा भिंत आहे ना त्याला सपोर्ट घ्यायचा असतो, पूर्ण पाठ टेकलेली आहे. अशा पोझिशनमध्ये तुम्हाला हळूहळू पॅरलल तुमचा गडगा तुमच्या बॉडीपासून दूर आहे आणि नाईंटी डिग्री अँगल हा तयार करायचा असतो. नाईंटी डिग्री अँगल तयार करून तुम्ही जर त्या चेअर पोझिशनमध्ये फार जास्त वेळ राहू शकत नाही, पंधरा वीस सेकंद ते जास्तीत जास्त तीस सेकंदापर्यंत तुम्ही जर थांबले, काय फायदा होतो या ठिकाणी, तुमच्या पेल्विक ऑर्गनकडं जाणारा ब्लड सप्लाय हा या ठिकाणी का वाढलेला असतो, कारण ज्यावेळेस तुम्ही ही पोज घेता त्यावेळेला पेल्विक रिजन हे ताणले जातात, खालचा जो डायफ्राम असतो पेल्विक प्युबोकॉक्सिजल लिगामेंटचा हा डायफ्राम देखील त्या ठिकाणी ताणला गेलेला असतो.
फिमेलमध्ये स्पेशली त्या ठिकाणी योनीचा भाग आहे, ब्लॅडरचा भाग आहे, रेक्टमचा भाग आहे, इकडं फ्लो वाढतो. स्पेशली पुरुषांमध्ये अशा पोजमध्ये बल्बो कॅव्हर्नोसस मसल्स येणे, ज्यामुळं आपल्याला वीर्यस्खलन होण्यासाठी फायदा होत असतो. त्याचबरोबर तुमच्या कार्पोराकडं, ऑर्गनकडे जाणारा फ्लो हा कम्प्लिटली वाढवलेला असतो. जसं आपल्याला रोहितने विचारलं होतं ना बेळगावच्या की फिमेल्समध्ये युरिनरी कंट्रोल हे फार महत्त्वाचं असतं.
बरोबर
तर अशा पद्धतीच्या पोजनी देखील पण या ठिकाणी एक सपोर्टिंग व्यक्ती लागतो कोणीतरी, कारण बरेचदा तुम्ही स्लिप डाऊन होण्याची शक्यता असते.
बरोबर बरोबर
त्या पेल्विक मसल ह्या टॉट केल्या जातात. नुसतंच त्या ठिकाणी युरिनचा भाग नाही, तर बऱ्याच स्त्रियांना प्रसूती झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर काय होतं, त्या ठिकाणी लॅक्सिटी आलेली असते. बऱ्याचदा माझ्याकडे काही असे पार्टनर येतात की माझ्या पार्टनरची डिलिव्हरी झाला आता म्हणजे की एखादी केस तुम्ही अशी पाहिली की म्हणे मला खालचा भाग एकदम बरोबर नाही वाटत आणि तो लॅक्स झालेला आहे, पाठवून द्या म्हणे माहेरी तिला.
बरं. अरे बापरे,
अशा गोष्टी पाहिलेल्या आहेत मी. मग अशा वेळेला तिची आई तिला घेऊन आलेली, सर म्हणे असं असं झालं बघा, म्हणे डिलिव्हरी तर असं झालं. अहो नॅचरली ह्या गोष्टी असतात, त्याला वेट करायला पाहिजे पार्टनरनी.
थोडा वेळ आहे. बरोबर
म्हणून आपण सेक्स एज्युकेशन, सेक्शुअल अवेअरनेस आणि सेक्शुअल सेफ्टी ह्या विषयावर का डिस्कस करतो? साध्या गोष्टी आहेत हो, फक्त मनाची तयारी लागते उठायला.
बरोबर.
तुम्हाला सकाळी अकरा वाजल्याशिवाय तुम्ही जागे होत नाहीत आणि सूर्यनमस्कार कधी करणार तुम्ही?
कधी करणार?
तर अशा केसमध्ये ह्या एक्झरसाईज तुम्हाला पेल्विक फ्लोअरचा सप्लाय वाढला, त्या ठिकाणी मसलमध्ये जी पॉवर आहे ती वाढलेली आहे. आणि बऱ्याचदा बट्रेसिंग इफेक्ट म्हणजे काही जणांमध्ये लठ्ठपणा असतो ना, ते फॅट देखील त्या ठिकाणी त्या एरियामध्ये जाऊन बसलेलं असतं.
हो हो,
मग फॅट असताना कशा पद्धतीने ते कॉम्प्रेशन जे पाहिजे असतं हे त्या ठिकाणी जो सैलपणा आलेला असतो तो टॉट होण्यासाठी या एक्झरसाईजमुळं खूप चांगली मदत होते. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा नेहमीसाठी की अशा नैसर्गिक पद्धतीनेच तुम्हाला का नीट व्हायचे. अहो या ठिकाणी स्पेशालिस्ट, सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट अवेलेबल आहेतच, पण आपल्याला महत्त्वाचं काय, असे कितीतरी योगा आहेत, हे योगा तुम्हाला करणं महत्त्वाचं आहे. स्त्री असो पुरुष असो. आणि एक महत्त्वाची टीप देणार आहे, जाताना दोघांनी सोबत जायचं नाही, नाही तर एकटा गेलं की बऱ्याचदा मी पाहतो मॅट असते बाजूला, हातात असतो मोबाईल, तो योगा संपल्याचा टाईम झाला की घरी परत येतो, अशाने फिटनेस येत नाही.
सोबत जायचं, <laughs> काहीच होत नाही. बरोबर, घरी यायचं. नक्कीच. सर एक फोन येतोय, रेवती आपल्याशी बोलतायत.
चालेल,
रेवती बोला, प्रश्न विचारा.
Hello sir.
बोला.
हां बोला.
सर, योगाचा स्ट्रेसवर काय परिणाम होतो आणि सेक्ससाठी त्याचा कसा फायदा होईल त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
नक्कीच सर सांगतील. सर, स्ट्रेसचा किती महत्वाचा आहे?
किती महत्त्वाच्या याच्यावर गेलं.
खरं खरं.
काय होतं माहिती का, इमेज बिल्डिंग, मी स्वतःच्या बॉडीबद्दलच स्वतःला अट्रॅक्शन वाटणं महत्त्वाचं आहे, दुसरे तर नंतर राहिले.
हो, बरोबर बरोबर
तर काय होतं योगामध्ये तुम्हाला महत्त्वाचं सांगतो बघा, सकाळी उठल्यानंतर सगळे डोक्यामध्ये तुमचे ना सगळे दिवसभराचे विचार चालू असतात, नेहमी डिस्टर्ब असता तुम्ही. तर अशा केसमध्ये तुमचा स्ट्रेस का कमी होतो, तर त्या लयबद्धतेमुळे श्वासोच्छ्वास वाढल्याने ऑक्सिजनची पातळी वाढते, फुफ्फुसाचा सप्लाय वाढतो, ब्रेनचा सप्लाय वाढतो आणि कॉर्टिसॉल नावाचं जे हार्मोन आहे ज्यामुळे तुम्हाला स्ट्रेस येतो, त्यामुळे तुम्ही कॉन्सन्ट्रेट होऊ शकत नाही. आणि तुम्ही पहा एकदा एक्झरसाईज करून संपल्यानंतर किती छान वाटतं.
बरोबर.
आणि अशा पद्धतीने योगा जर तुम्हाला इतकं फिट करत असेल तर शिवराजी मला वाटतं सर्वांनी तो केला पाहिजे.
नक्कीच केला पाहिजे. सर, ॲक्च्युली इतका वेळ म्हणजे इतका पटकन संपून जातो, काय सांगणार.
<laughs> हो, <laughs> चालतं, नक्कीच नक्कीच.
एक तर लोकांचे इतके प्रश्न असतात, प्रेक्षकांचे इतके प्रश्न असतात.
आणि हे यश आहे आपलं.
नक्कीच खूप यश आहे आणि आपला कार्यक्रम सगळ्यांपर्यंत पोहोचतो आणि त्याची लोकप्रियता दर दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांमुळे हे शक्य झालेलं, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार.
<laughs> या,
सर, तुम्ही या कार्यक्रमात आलात आणि आज योगाचा परिणाम कसा सेक्स लाईफवरती होतो त्याच्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
<laughs> बरोबर आहे. शुअरली, नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
आता वेळ झाली इथेच थांबण्याची.
<laughs>
नमस्कार.